जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता shani मूर्ती, तुझी अगाध कीर्ती, एक मुखे काय वर्णू, शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेवा.
नीलांजन समाभासं रविपुत्र यमाग्रजं छाया मार्तंड संभूतं तन्नमामि शनैश्वरम्. बोला शनैश्वर महाराज की. बोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. परमपूज्य विश्व चैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत आणि माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसोत मिमी मंडळाला पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हाचा आराध्य दैवत शनिदेवांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत मूर्तीपूजा, भक्ती, शक्ती आणि कर्म. मागच्या प्रवचनामध्ये आपण सगुणातून निर्गुणाकडे कसे जायचं. सगुण म्हणजे सर्व गुणांनी नटलेला, सर्वांगाने नटलेला परमेश्वर, त्या मूर्तिरूपात असेल, व्यक्तिरूपात असेल, सद्गुरूंच्या रूपात असेल, अशा अनेक रूपामध्ये रूप धारण करणारा हा परमेश्वर पण तो सगुण झाला. मग तो सगुण कोणी तयार केला? मग आपल्या पूर्वजांनी महर्षी, ऋषी, योगी, महायोगी, तपस्वी, हठयोगी, लययोगी, शिवयोगी, तपयोगी अनेक उपाधी लागून घेतलेले किंवा त्यांच्या त्या पात्रेला पात्र ठरलेले अशा सत्पुरुषांनी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीनं उल्लेख केलेला आहे त्याचं ग्रंथाचं वाचन पारायण आपण केलं, सत्संगामध्ये गेलो, त्यातलं ज्ञान मिळाला आणि ते ज्ञानाच्या रूपाने परमेश्वराची जशी वर्णन केलेली आहे त्या पद्धतीनं आपण मूर्तीला सजवत असतो, नटवत असतो आणि त्यामध्ये आपण तो निर्गुण देव पाहत सगुणात पाहत असतो.
मनाच्या शांतीसाठी, आत्मशांतीसाठी, मनाची स्थिरतेसाठी, मन हे चंचल आहे, या मनाला स्थिर करण्यासाठी मूर्तीपूजामध्ये आपण देव पाहिला आणि देव पाहिल्यानंतर तिथंच अडकून न राहता कर्मटपणाने कर्म न करता डोळसपणाने ज्ञान प्राप्त करावा आणि ज्ञान प्राप्त केल्यानंतर आचरण आणि ज्ञान ह्या द्वैतांचं संगम करायचं. ज्ञान हे आचरणाला गती देते आणि आचरण हे ज्ञानाला शुद्ध करते. ज्ञान नसेल तर आपण इथं बसू शकत नाही, पशु समान आपण झालो. आपल्याकडे ज्ञान आहे, पण ज्ञानातलाही विवेक ज्ञान आणि त्याच्या विवेकाला सद सद्बुद्धीनं स्मरून आपण कर्म करत असतो. कर्म म्हणजे आचरण. ज्ञान आणि आचरण या द्विधांचा संगम जिथं आहे तिथे मात्र तो माणूस स्थिरावलेला आहे, तो माणूस स्थिर झालेला आहे, त्याचं सूक्ष्म शरीर शांत झालेलं आहे. जर ह्या गोष्टी आपल्याला माहीत नसतील, नुसतंच कर्म करत राहिलो कर्मटपणाने, तेही योग्य नाही. आणि आपल्याकडे खूप ज्ञान आहे, प्रत्यक्षात आचरणात आणण्याची मानसिकता नाही, तेही उपयोगाचं नाही. मग दोन्हींचा संगम जिथे होतो तोच खरा भक्त आहे, लक्षात ठेवा. तर त्याचा उपयोग नाही. खूप ज्ञान आहे, खूप आचारवंत नाहीत पण ज्ञानवंत आहेत. खूप लोक कीर्तन प्रवचन करतात, सत्संग करतात, घरामध्ये गप्पा गोष्टी करतात, पण प्रत्यक्षात कृतीत काय करत नाहीत. त्यांचं कर्म शुद्ध नाही, आचरण शुद्ध नाही. मग अशा माणसाकडं ज्ञान असून सुद्धा त्याच्याकडे आपण जात नाही पंचायतीसाठी म्हणा किंवा ज्ञान ग्रहण करण्यासाठी आपण जात नाही, त्यांना नाकारतो. <clears throat> ह्याचं कारण काय असू शकतं? घरामध्ये पहा, एखादा व्यक्ती असतो, तो खूप ज्ञानी असतो, पण आपल्या बुद्धीला ते पटत नाही. का? तर तो प्रत्यक्षात आचरण केला नाही, तसा शुद्ध कर्म केला नाही आणि दुसऱ्या संगे ज्ञान आपण मात्र कोरडं पाषाण. असे खूप लोक समाजामध्ये आहेत.
समजा पंचदशामध्ये विद्यारण्य स्वामी म्हणून आहेत, त्यांनी एक सुंदर उदाहरण दिलेलं आहे यामध्ये, खूप सुंदर उदाहरण दिलेलं आहे त्यांनी. दूध अमृता समान आहे. कलियुगातला अमृत म्हणजे दूध आहे. डॉक्टर सुद्धा सांगतात दूध घेणं चांगलं असतं. ते जर दूध तुम्हाला जर मानवी कवटीमध्ये दिलं, हे जे खोपडी असते डोक्याची, ती वाटी उलटं करून त्यामध्ये दूध वतलं आणि तुम्हाला प्यायला दिलं तर तुम्ही पिऊ शकाल का दूध? ते पिऊ शकणार नाही. दूध अमृतासारखं आहे, ज्ञान चांगलं आहे, पौष्टिक आहे, पण तो पात्र बरोबर नाही, तो पात्र बरोबर नाही. म्हणून कवटीतलं दूध आपण प्राशन करू शकत नाही. म्हणून नुसतं ज्ञान असून उपयोग नाही, त्याच्याबरोबर तुमचं आचरण पण शुद्ध पाहिजे. आचरण स्वतः प्रत्यक्षात आचरण पाहिजे, तो अनुभव घेतला पाहिजे, त्याची अनुभूती आली पाहिजे, त्याचे रिझल्ट आले पाहिजे. ते आल्यानंतर मात्र आपल्याला अनुभव आल्यानंतर आपल्या बुद्धीला विवेकाने जागं केलं पाहिजे आणि प्रत्यक्षात त्या पद्धतीनं कर्म केलं पाहिजे. कर्म केला तर ते ज्ञानाला गती येईल, ज्ञानाला गती तेव्हा येते. म्हणून म्हणलं ज्ञान नुसतं कामाचं नाही आणि नुसतं आचरणही कामाचं नाही, दोन्हीचा समन्वय पाहिजे. म्हणून आपण या देहाला सजवत असतो, नटवत असतो, थटवत असतो. तसं शिवसंप्रदायामध्ये आचरणाला एक अलंकार म्हणलेला आहे. जसं आपण सोनं अंगावर घालतो, दागदागिने घालतो, कपडे घालतो, नटतो थटतो, एक अलंकार आहे. वस्त्रालंकार ज्याला म्हणतो आपण, कपडे सुद्धा आपण अंगावर घालत असतो. तसं स्थूल शरीराला सजवतो तसं सूक्ष्म शरीराला आपण सजवलं पाहिजे. जर तुमच्याकडे सूक्ष्म शरीराला सजवलं नाही तर कर्म उलट होतो, आचरण शुद्ध होत नाही. आता माणसाला सजवण्यासाठी खूप ठिकाणी ब्युटी पार्लर वगैरे निघालेले आहेत, पण बाह्य मन सजवतो आपण, अंतर्मन कुठे सजवतो? अंतर्मनाचा खाऊ जे पाहिजे, अंतर्मनाचा भूक भागवण्यासाठी त्याला वेगळ्या पद्धतीनेच आपण त्याचा प्रवास केला पाहिजे, नाहीतर त्याचा उपयोग होणार नाही. आपण अनेक ठिकाणी पाहतो ते कपडे बिपडे आपण वस्त्रालंकार का घालतो तर अनेक आपल्याला नऊ द्वार आहेत. शरीराला नऊ ठिकाणी द्वार आहेत. ना नाक असेल, डोळे असतील, कान असतील, तोंड असेल किंवा इंद्रिय असतील, अनेक प्रकारचं त्यातनं घाण बाहेर पडत असतो. तसं अंतर्मनातनं सुद्धा काहीतरी बाहेर पडत असतो. तो मन स्थिर बसू देत नाही, त्याला खाऊ मागतो. मग त्या अंतर्मनाला अंतरशुद्धी करण्यासाठी आपल्याला सत्संगाची गरज असते, साधू संतांच्या चरणाची गरज असते, सद्गुणाची गरज असते. मग त्याचे अलंकार आहेत अंतर्मनाची. मनाला शांत करण्यासाठी सद्गुणाने त्याला सजवलं पाहिजे. आपण सद्गुणाने सजवत नाही, आपलं उर्मटपणा आपण दाखवतो, कर्म किती शुद्ध करतो पहा, आमच्याकडे खूप आम्ही अमुक आहे तमुक आहे, अशा गोष्टी प्रत्येकाच्या जीवनामध्ये घडत असतो. जर ज्ञान तुमच्याकडे नसेल, आचरण करण्याची तुमची मानसिकता असेल तरी योग्य नाही, तेही देवाला मान्य नाही किंवा समाजाला मान्य नाही. मग दोघांचीही सांगड पाहिजे. तुम्ही आईवर खूप प्रेम करताय, बायकोवर प्रेम करताय, वडिलावर करताय, देवावर करताय, सगळ्यावर प्रेम करताय, पण ते डोळस प्रेम नसतं. आचरण नुसतं असून चालत नाही, त्याच्याबरोबर ज्ञान हे डोळस. तुम्हाला डोळा आहे ज्ञान म्हणजे. आपण पाहतो शरीराला, आपण पाहत असतो हे डोळा आहे. डोळा म्हणजे ज्ञान, शरीर म्हणजे आचरण. तो डोळा आपल्याला सल्ला देत असतो, पाहत असतो आणि त्याप्रमाणे आपण आचरण करत असतो. हे करण्याची ज्याच्याकडे हुटुटी आहे, ज्याच्याकडे धाडस आहे, ज्याच्याकडे जिद्द आहे, तोच माणूस करू शकतो. तुमच्याकडे आचरण सुद्धा आहे समजा, ज्ञान नाही, मग काय करू शकताय? पंचतंत्रामध्ये एक सुंदरसं उदाहरण आलेलं आहे. एक राजा होता, त्याला माकड खूप प्रिय होता. माकड, राजा बसला की बसायचं माकड, राजा बाहेर गेला की राजाबरोबर जायचं, जेवण करताना राजाबरोबर, झोपताना राजाबरोबर, स्नान करताना राजाबरोबर, पूजा अर्चा करताना राजाबरोबर, तो राजाबरोबरच असायचा सारखा माकड. तो माकडाचं एवढं लळा लागला होता त्या राजांना, आणि राजाचं पण लळा त्या माकडाला लागलं होतं. खूप सुंदर त्यांची दोघांची सांगड होती. योगायोगाने एकदा राजांनी दुपारचं पंचपक्वान झोडून मस्तपैकी गादीवर लोळत होता. झोप लागली, घोरत होता. माकड शेजारीच होता.
आता माकड तो माकडच. मग त्या राजाच्या अंगावर माशी बसायला लागल्या. माशी बसत असताना माकडाने माकडाच्या भाषेत बऱ्याच वेळा सांग समजावून सांगितलं, बऱ्याच वेळा समजावून सांगितलं. आता माशाला माकडाची भाषा कळेल का? नाही कळणार. मग माशी का जात नाही हे माकडाला कळलं पाहिजे का नको? तेही नाही. त्या माकडाला राग आला, तो त्याचं कर्म करायला गेला, आचरण. तो माझं कर्तव्य आहे राजाचं राखण करणं, रक्षण करणं, म्हणून त्याला राग आला. आणि माशी असा हात मारला की उडायचं आणि परत येऊन बसायचं, उडायचं आणि परत नाकावर बसायचं, परत उडायचं डोळ्यावर बसायचं, असंच करायचं. त्या माकडाला राग आला. माकडाने त्या महाराजांना त्या राजाचा तलवार काढला आणि त्या माकडाला मारायला गेला जोरात. माकडाला जसं मारायला गेला तर राजाला रक्तबंबाळ करून सोडला. तो घाव राजाला लागला. तसं आपण सुद्धा आचरण सुद्धा असेल, कर्म सुद्धा असेल, कर्माबरोबर ज्ञान नसेल तर घरामध्ये असं आपण करू शकतो. मला एवढं सांगायचं आहे. म्हणून दोन्ही गोष्टीचा सविनय जर असेल तर माणसाजवळ मोह उत्पन्न होत नाही, एखाद्या गोष्टीविषयी मत्सर मनामध्ये निर्माण होत नाही, एखाद्या गोष्टीविषयी द्वेष निर्माण होत नाही, लोभ निर्माण होत नाही. हा दोन्हीचा सविनय पाहिजे. ह्या दोन्हीचा सविनय पाहिजे. सविनय असेल तर सगळं काय करू शकतो. मागच्या प्रवचनामध्ये गीतेतलं एक सुंदरसं उदाहरण दिलं होतं मी तुम्हाला, विषाद. आता त्या गीतेतलाच कृष्णाने अर्जुनाला जेव्हा अर्जुन रणांगणातनं पळून जात होता, हातावर टाकून पळून जात असताना कृष्णाने त्याला बोध केलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे, तू पळून जाऊ नको रणांगणातनं, तुला आप्त अपेष्टेविषयी जे नातेवाईक आहेत समोर, माझेच बंधू आहेत, माझेच गुरु आहेत, माझेच आजोबा आहेत, माझे सगळे नातलग आहेत, यांना मारून मी राज्य कसं करू? त्या राज्यावर, राज्या सिंहासनावर बसण्याला समोरच्यांना, माझ्या रक्ताच्या नात्यांना मारून मला योग्य वाटत नाही, म्हणून त्याला मोह जोर झाला आणि तो रणांगण सोडून पळून जात होता. पळून जात असताना अर्जुनाला कृष्णाने बोध केलेला आहे. मोह जोर झाला त्यांना. हा ज्वर सहा प्रकारचे आहेत, त्यातला मोह ज्वर होता. जेव्हा अर्जुनांना कृष्णाने समजावून सांगितलं, त्याचा मोह जोर दूर केला, तेव्हा तो रणांगणामध्ये युद्धाला तयार झाला. आपण पाहतो गीता, आणि त्यातनं गीतेचा जन्म झाला. त्या दोघांच्या संवादातनं रणांगणावरती कितीतरी कोटी सैनिक होतं, दोघांच्या मध्ये रथ होतं, रथामध्ये बघा फोटोमध्ये सुद्धा आहे, तैलचित्रामध्ये सुद्धा आहे. अर्जुनाला बोध करत असताना कृष्णाने, तर तेव्हा गीता तयार झाली, गीतेचा जन्म तेव्हा झाला. मग तुमच्याकडे ज्ञान पण आहे, आचरण पण शुद्ध आहे, म्हणजे कर्म पण शुद्ध करण्याची मानसिकता तुमच्याकडे आहे. हे सगळं असताना जर तुमच्याकडे जर मोहज्वर तयार झाला, मत्सर निर्माण झाला, लोभ निर्माण झाला, द्वेष निर्माण झाला, तर कुठलंही कार्यसिद्धी जात नाही. लक्षात ठेवा, कुठलंही कार्यसिद्धी जात नाही. ते ज्ञान त्याच्यासाठीच प्राप्त करायचं असतं. ज्ञान म्हणजे डोळा आहे, पण डोळसपणाने विचार करायचा असतो. विचार केल्यानंतर आपल्या बुद्धी मनामध्ये ती शक्ती निर्माण होते, यातनं काय निर्माण होणार आहे. मग तेव्हा हे शरीर आचरण करायला लागतं, हे शरीर तेव्हा आचरण करायला लागतं, मग तेव्हा आचरण शुद्ध होतं, मग तो मोक्षाचा द्वार, त्यालाच आपण मोक्षाचं द्वार म्हणायचं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये आवश्यक आहेत. घरामध्ये असू द्या, पारायण करताना असू द्या, घरामध्ये आपण ग्रंथ करत लावत असतो, पूजा अर्चा करत असतो, <clears throat> दानधर्म करत असतो, पुण्यकर्म करत असतो, एखाद्या पुढत्याला काडीचा आधार देत असतो. हे सगळं करत असताना तुमच्याकडे जर मोह असेल तो यश मिळत नाही. यशाला गती, यशाला थांबवणारा मोह असतो. त्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजे. म्हणून आपण देवाच्या जेव्हा चरणावर माथा टेकवतो तेव्हा माथा टेकवत असताना किंवा पूजा करत असताना, कुठली विधी करत असताना मनामध्ये मोह येता कामा नये. मला एवढं प्राप्त झाला पाहिजे, मला तसं झालं पाहिजे, अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे, अमुकाचं नुकसान झालं पाहिजे, त्याचं वाटोळं झालं पाहिजे, हे तुमचं जेव्हा देवाच्या चरणावर माथा टेकवत आहे भाव मनामध्ये निर्माण होतो, यालाच मोह म्हणायचं. लक्षात ठेवा, यालाच मोह म्हणायचं. निरपेक्ष, काही मनामध्ये नाही, वैराग्य, त्याग आणि सत्य या गोष्टी मनामध्ये असेल तर आचरणालाही गती मिळते, आचरणामुळे ज्ञानाला गती मिळते, ज्ञानामुळे आचरणाला गती मिळते. या दोन्हीच्या संवहनातनं मोह पळून जातो, मोह पळून जातो आणि शुद्ध आचरण तिथं होतो.
हे आचरण ते पाप असो पुण्य असो, मग त्याची मोजदाद आपण करत बसायचं नाही, तिथं अजिबात करायचं नाही, आपल्याला तो अधिकार नाही. गीतेमध्ये अर्जुनाला कृष्णाने हे सांगितलंय, तुम्ही फळाची अपेक्षा करू नका, तुम्ही करत राहा, त्याचा मोजदाद मी करतो, तो पाप पुण्य मी पाहतो. जर शंभर जणांच्या आडवा एक माणूस जर जात असेल तर त्याला सुद्धा थांबवण्याची गती आपल्याकडे पाहिजे. केवळ त्याच्यामुळे शंभर जणांचं नुकसान होत असेल तर त्याला सुद्धा बाजूला सरण्याची मानसिकता पाहिजे. हे मानसिकता आपल्या तयार होत नाही, तिथं नातं आडवं येतो, तिथं नातं आडवं येतो, म्हणून आपण न्याय निर्णय निवाडा करू शकत नाही. त्याचं कारणच एवढं. एक राजा होता, त्या राजाने एका व्यक्तीला शिक्षा केली, मृत्यूदंडाची शिक्षा केली. मृत्यूदंडाची शिक्षा केल्यानंतर फासावर लटकण्याच्या अगोदर त्या राजांनी विचारलं, तुझी अपेक्षा काय शेवटची सांग. तेव्हा तो ज्याला शिक्षा झाली होती तो म्हणाला, महाराज, मला जी शिक्षा झालेली आहे फाशीची, याचा फायदा मला नाही झाला, मी त्यागाने केलेलं आहे, वैराग्याने केलेलं आहे, सत्याने केलेलं आहे, माझा काय दोष त्यामध्ये नाही आहे. जगाच्या कल्याणा, संतांच्या विभूती या म्हणीप्रमाणे मी लोकांच्या कल्याणासाठी अपराध केला असेल तुमच्या दृष्टीनं, तर माझ्या दृष्टीनं तो अपराध नाही आहे, मला जरूर तुम्ही फाशी शिक्षा देऊ शकताय. तेव्हा राजाला थोडीशी कीव आली आणि राजाने आदेश दिला, त्याला खाली उतरवा. त्याला राजाकडे सिंहासनासमोर आणलं आणि त्याला विचारलं की तुला जे फाशी शिक्षा झाली, तू जनकल्याणासाठी जे काम केलेलं आहेस याचा कोणी साक्षीदार असेल तर तो घेऊन ये. त्याला आणखी बरं वाटलं. तो तुफान सुटला घरात, त्या राजवाड्यातनं बाहेर. तो एका व्यक्तीला म्हणाला, तू माझ्याबरोबर चल, जेणेकरून तुझ्या साक्षीनं माझी फाशी शिक्षा माफ होणार आहे. तेव्हा ती व्यक्ती म्हणाले की मला राजापर्यंत येण्याची का मानसिकता नाही माझी, वाटलंच तर तर राजा माझ्यापर्यंत घेऊन ये. आता राजा कसं येईल तिथं, नाही येऊ शकणार. मग तो दुसऱ्या व्यक्तीकडे पळत गेला, थोडंसं कासावीस झाला, भावनिक झाला, पण मोहात नाही पडला तो.
आणि त्याला समजावून सांगितला विषय. तेव्हा त्याचं भावना पाहून तो मनुष्य म्हणाला, मी राजाच्या दरबारापर्यंत येईन, पण दरबारात काय येणार नाही, राजाच्या द्वारापर्यंत येईन, आत काय येणार नाही. तर राजाला वाटलं तर बाहेर घेऊन ये. तो म्हणाला, राजा बाहेर काय येणार नाही. मग तिसऱ्या माणसाकडे गेला पळत. तिसऱ्या माणसालाही समजावून सांगितले व्यवस्थित. तिसरा माणूस म्हणाला, ठीक आहे मी येतो. मग आता हे माणसं कोण असतील हो? तुमच्या जीवनामध्ये ह्या घटना आहे. मी उदाहरणं देतो म्हणजे दृष्टांत देतो म्हणजे तुमच्याही जीवनामध्ये ह्या गोष्टी आहेत. हे तीन माणसं जेव्हा आपण काबाड कष्ट केलेला असतो, स्थावर प्रॉपर्टी कमवलेली असतो, खुशाल अशी बंगला, फुलदार बंगला बांधलेला असतो, खूप काही सजवलेला असतो, जेव्हा स्थूल शरीर सोडतो, सूक्ष्म शरीर जातो, म्हणून स्थूल शरीराला घरामध्ये ठेवत नाही, त्याला प्रेत म्हणतात. आणि तो जेव्हा त्या घरातनं बाहेर घेऊन जात असतात, तो पहिली व्यक्ती असेल तर डौलदार बंगला तो तिथनंच आपल्याला टाटा करतो. ज्यांनी काबाड कष्टाने बांधला त्याच्याबरोबर तो जातो का बंगला? त्याच्या प्रेताबरोबर जातो का तो? अजिबात जात नाही. दुसरी व्यक्ती खूप भावनिक होतात, दुःख होतो त्यांना आणि स्मशानापर्यंत जातात. ते म्हणजे नातेवाईक फार झालं तर स्मशानापर्यंत जातात, त्याच्या पुढे जातील, चितेवर जाणार आहे? नाही जाणार. त्याच्या अंगावर असलेले सुद्धा अलंकार काढून घेतील, पण त्याच्याकडं ज्ञानाचा अलंकार असेल, आचरणाचा अलंकार असेल, हे काढून घेतील का हो? अजिबात नाही काढून घेणार. तुमचे दाग दागिने काढून घेतील, लक्षात ठेवा. चितेवर ठेवत असताना फक्त नातेवाईक रडतील, खूप झालं, स्मशानापर्यंत येतील दुसरी व्यक्ती. पण तिसरी व्यक्ती कोण? तिसरी व्यक्ती ही आहे की उभ्या आयुष्यामध्ये तुम्ही जे काय केलेलं आहे, ज्यांनी त्याचे तुमचं मोजमाप केलेलं आहे, पाप पुण्याचं जे परमेश्वराने सांगितलेलं आहे गीतेमध्ये अर्जुनाला कृष्णाने, त्याच्या फळाची अपेक्षा करू नको, मी फळ देतो. फळ म्हणजे तुम्ही केलेलं कर्म, तो पाप असेल पुण्य असेल, जरूर मी म्हणतो मी पुण्यवान असेल तर मी पुण्य म्हणन, तसं नाही, मी दोन्ही बाजू पाहत असतो. पाप जरी केला असेल त्याचा हिशेब मोजदाब तो करत असतो. म्हणून स्थूल शरीर ठेवल्यानंतर सूक्ष्म शरीर असतो आणि सूक्ष्म शरीराबरोबर तो कर्म असतो. तुम्ही जे कर्म केलेलं आहे पापा पुण्याचं, ते कर्म तुमच्याबरोबर येतो, लक्षात ठेवा, दुसरा कोणी येणार नाही.
कोणी येणार नाही तुमच्या बरोबर. म्हणून त्या मनाला, सूक्ष्म शरीराला, त्या जो आत्मा आहे तो ज्याला परमात्मा म्हणतो, त्याचं सद्गुण, त्याचं खाऊ जे आहे खाऊ, त्याला खाऊ पाहिजे. ह्या शरीराला कसं खाऊ लागतो, जेवण लागतो, शरीराला सजवावं लागतं, कपडे घालावं लागतं, सुनो पावडर करावं लागतं, तसं आत्म्याला सुद्धा, सूक्ष्म शरीराला सुद्धा खाऊ लागतो. ते खाऊ म्हणजे सद्गुण, ते सद्गुणाचं खाऊ असतं, सद्विवेकाचं खाऊ असतो, सत्संगाचं खाऊ असतो, चांगल्या आचाराचं, विचाराचं, सत्याचं हे अलंकार जे आहे ते म्हणजे कर्म. आणि तेच कर्म घेऊन आपण पुढच्या जन्मात परत जन्माला येत असतो, ते चांगलं असो वाईट असो. मग आपण नशिबाला का खडे फोडायचो, आपण नशिबाला का दोष द्यायचो, का दोष द्यायचो मला सांगा. अजिबात दोष देण्याची मानसिकता माझी नाही आहे. मी जे पेरल तेच उगवून येणार आहे, लक्षात ठेवा. मी जे पेरणी करणार आहे तेच येणार आहे. मी जर ज्वारी पेरून गहू का आले आला म्हणून विचारून चालत नाही. मिरच्या लावलेल्या असेल तर मिरच्याच येणार, तिथं वांगे येणार नाहीत. म्हणून हे समजून घेण्यासाठी, उमजून घेण्यासाठी मनाची मानसिकता पाहिजे. मनाची मानसिकता हवी तर सत्संग पाहिजे. सत्संग असेल तर ज्ञान मिळतो, ज्ञान असेल तर कर्मशुद्ध होतो, कर्मशुद्ध झाला तर कर्मटपणा मनातला जातो, माकडासारखा आपण वागत नाही. नुसतं ज्ञान असून जर आचरण नसेल तर माणसाच्या कवटीमध्ये दिलेलं दूध आपण प्राशन करत नाही. हे दोन्ही सविनय साधला पाहिजे, तेव्हा आपल्या मनातला दोष निर्माण असलेला निघून जाईल, मोहज्वर नष्ट होईल. आणि मोहज्वर नष्ट झाल्याशिवाय आपलं शुद्ध कर्म होत नाही. शुद्ध कर्म झाल्याशिवाय पुढच्या जन्मात चांगल्या कुळात आपण जन्माला येत नाही, हे लक्षात ठेवा.